बाई, झाले 3 दिवस यांचा पत्ता नाही. आज तिसरा दिवस उगला, यांना काय झालं आणि काय नाही, खूप पुढं राग राग निघून गेले. आणि त्या दिवशी काहीच नाही, मी फक्त म्हणले एवढे रोज रोज दारू नका पित जाऊ, पैसे लागते, मी कामाला जाते, लोकांचे कांदे उगत्यामध्ये चालले मी. हा 300-400 रुपये हजरी पडते मला फक्त. हा बाबा तेवढी ती दारू पिऊन घेतो. मी फक्त एवढं बोलले तर माणूस जे गेला, अजून तपास नाही. आज तिसरा दिवस आहे. आज 3 दिवस वाट पाहिली मी. आता आज काय करते, पोलीस स्टेशनला जाऊन पाहते, त्यांची तक्रार तर लिहून देते, का काय झालं, का कुठे गेला, का मेलं गेला असेल तर ते तरी सांगा, ते तरी कळल ना मग. नुसतंच गायब झाला गायब झाला. पाहुण्या रावळ्याकडे फोन केले, त्यांच्या बहिणीकडे फोन केले, कुठंच पत्ता नाही. मला तर वाटतं बाई काहीतरी वाईट वक्त झालं का काय. मी काय करते, पोलीस स्टेशनला जाते आज. जा पोलीस स्टेशनला. ते कसं आहे, 10-5 हजार रुपये दिले का ते बरोबर आहे ना, त्याचा तपास लावते. तपास लावला म्हणजे मला कळतं पुढं काय करायचं काय नाही. पोलीस स्टेशनला जाऊनच येते मी आज.
हे आपलं घर आहे बरं का.
मस्त घर आहे.
मग हे सारं आपलंच इथून तिथून.
खरं?
मग
बापरे,
पुरा बांगला आपलाच आहे.
एवढं मोठा.
मग
मस्त आहे ना. लयच मोठं घर आहे.
तुला का फुक मग तुला का फुकट आणलं काय आपण? चल.
नाही बाई, घर चांगलं आहे घर.
भारी आहे ना? हे बघ, इथून तिथून आहे बाय असं.
हा हा, लय मस्त आहे हो.
आहे ना?
हम्म.
तुला आवडलं ना?
मला आवडलं.
चला आता आपण दमून आलो तर मस्त आराम करू.
हो. घरी कोणीच नाही का?
असं नाही तर बायको. चल. हम्म. ते बॅग घे मस्त.
इथे ठेव ना.
आपलंच आहे ना.
बाई, मी तर कपडे बी नाही आणले.
जाऊ दे, कपडे घेता येईल ना, तू काही टेन्शन नाही.
ते काय कपडे तर आहेत, साड्या बिड्या पण टेन्शन नाही.
हा, बस बस मस्त आराम करू. नाही लांब आहे ना.
लय लांब आहे.
बोर झाली का?
नाही, बोर नाही झाले. तुमच्यासोबत असं काही बोर होणार नाही. आहे का नाही?
म्हणलं सवय आहे का नाही काही नाही.
आहे सवय.
पण जाऊ दे, येऊस तर मला असं भरोसाच नव्हता तू येते की नाही, येते की नाही.
आला का भरोसा?
हम्म.
हम्म. मग आता मग आता घरचे बोलणार नाही तर ना काही?
काय नाही, आता राहायचं आता. अरे घरच्याला काय देतं काय त्यानं कमी काय?
नाही, कमाई तुम्हीच आहे.
मग बायको असा ना मग ते काय करेन?
पण ते बायको आहे तुमची. त्यांना काय करायचं, मला राहायचंय.
जाऊ झोप.
बिंदास राहायचं, घाबरू नको बायकोला.
हा.
हं?
हम्म.
हं. टेन्शन नाही घ्यायचं.
बर.
मस्त एक झोप घेऊ, मस्त मग जेवण घेवण करू.
हम्म. चाल.
हं. चल.
बाई, देवाला नवस केला, हा नवरा सुखात आली घरी येऊन दे रे बाबा. पोलीस स्टेशनला गेले, 10,000 रुपये भरून आले. नवरा सापडून द्या तेवढा. अजून पैसे लागलेत घ्या, माझ्याकडे काही पैशाची कमी नाही. भाई, गाडी तर आली, गाडी आली बोलले मी बी आले असं घरी मग तर. बाई देवा पावला रे तू मला, मानावर सुखरूप घरी आला रे देवा. बरं झालं बाई. आजपासून ना मी त्यांना काही बोलणार नाही का म्हणणार नाही काहीच. तेव्हा मी भांडले बोलले म्हणून मानावर रुसून गेलो होता. आज आला बाई घरी, त्याच्यानंतर मी त्याला काहीच बोलणार नाही, काहीच नाही. हा, हे काय आहे? हा हा, काय कोणी?
कोण आहे म्हणजे?
बाई देवा देवा देवा, काय तमाशा रे. मी देवाला नवस करत होते का मानावर घरी येऊन दे आणि काय तमाशा भेटला बाई मला पाहायला.
हं. ऐ, दांगडू नको करू.
देवा, अहो मी पोलीस स्टेशनला जाऊन 10,000 रुपये भरून आले ना. का मानावर मला सापडून द्या.
काय आला?
आणि ह्यो काय कोणी ही सापी?
ये ऐ.
हा.
बायको आहे आपली.
बायको?
मग
हम्म.
तुम्हाला लाज आहे का काही?
काय?
बायको म्हणजे मग मी कोण आहे? आ? हा?
कोण आहे म्हणजे?
मी कोण आहे मी?
तू पहिली बायको आहे, आता नंतरची बायको आहे.
ही प्रेमाची.
प्रेमाची?
मग
आणि मी का भंगीची होती काय? हा.
ऐ, तुला
नाही नाही, ही प्रेमाची, मग मी काय?
17-18 वर्ष झाले आता आपल्या लग्नाला, शांतबाई.
हम्म.
मग 17-18 झाले म्हणजे मग
तू काही कामाची नाही, तू काही माझ्या राहिली नाही.
माहित माझ्या नाही, नीचच कामाची दिसली तुम्हाला.
हा.
हा, कुठे सापडली ही?
पाय ना किती भारी आहे.
आई देवा, उचल रे मला, काय दिवस दाखवले रे देवा तर.
ऐ ऐ, माझ्या भरल्या घरात रडू नको.
आ, देवा. आ, तुमचं भरेल घर मी होते तेव्हा होतं ना.
ऐ, आवाज बंद कर.
हा? मी आले तुमचं घर भरलं का?
शांतबाई, आवाज नको.
हा, भरलं.
ए, दांगडू नको करू. प्रॉपर्टी माझी, मी कमीले दोन नाही मी चार ठेवून ती मी ठरीन. तू का नवरा आहे का माझा? आणि पिशी घे, नसेल जमत पिशी भरा, निघ.
मी
हा, राहायचं तर तुला हे सहन करावं लागेल आमच्या दोघांना.
आणि माझी दोन पोरं?
ते बिन घेऊन जाय.
भाई देवा, तुला का माझ घर भेटलं का
आणि आपण दोन करू.
हा.
जाळ करायला आहे? हा.
मीला देईन पोरं.
हा, आता काय भासा भासा पोरं तुम्ही माझे दोन पोरं मी टाकले ना उन्हात तुम्ही मला.
आणि मग काय? मग काय आणले?
देवा उचल रे मला, काय दिवस दाखवले रे तू.
तू घाबरू नका, टेन्शन न घेऊ.
ए देवा, मी काय करू आता, कुठं जाऊ मी? लय वाटोळ झालं रे.
ऐ, तू आहे ना तोंडान बोल, वरडू नको. लोक जमा केले ना, लय आणीन धरून.
बापाच्या घरी मी जी वाट लावली कुठून आणली तुम्ही?
मग
हा.
ये अरे.
बायको समोर असे चाळे करते का? लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
तुला माहितीये का मी ऐक ना, मी चार चार दिवस गायब राहत होतो ना.
मी मेहंदी पण मस्त कलर आला ते.
चार चार दिवस गायब राहतो, कुठे जातात तुम्ही? हा, कुठे जातात?
ना.
हे पाहिलं का काय? तो कुठे नाही, उठ, कुठून आली का?
काय?
हा, हे पाहिलं का काय माझ्या हातात?
ऐकून घे.
मा नवरा, मा घर. हा?
दांगडो नको करू, घे सोड.
नाही नाही, ही कोण आहे? कुठून आणली तुम्ही?
आता मी बायको झाले ना.
ते सोड.
हा, बायको झाली आणि मी कोण होते?
बायको.
पहिले घरातून निघ बाहेर.
तू नीट पहिले शांततेत ऐकून घे.
काय? मला काहीच ऐकायचं नाही, मला तुमचं तोंड बी पाहायचं नाही.
हिच्याकडे ऐक, हिच्याकडे मी पहिलं कायम जात होतो.
मी देवाला नवस करत होते, मा नवरा घरी येऊन दे. आता मी देवाला नवस करते, याला जाऊ दे पाहिला इथून.
मग तिला अरे ऐकून घे, मी काय सांगू राहिलो की मी हिच्याकडे कायम जात होतो.
मग तिला घरी आणलं का मागुरावर बसायला?
आणि मग तिला म्हणलं या बाय, आता हे रव रव जाण्या येण्यात मजा नाहीये, आता तू चाल लग्न करून घेऊ.
हा,
लग्न केलं आम्ही दोघांना.
देवा उचल रे, मला काय दिवस दाखवले रे
हे बघ.
हे बाय,
देवा. तुला कोणी भेटलं नाही का? याला दोन पोर आहे ना.
चालतं मला.
हा, चाल, तुमच्या सारख्याला काही चालतं का?
चालतं मला.
हा, तुमचे धंदे झाले नाहीये.
सारख्याला म्हणजे?
चांगला चुंगला माणूस पाहायचा.
ती धंदेवाले असो का धंदे करणारे असो, तू त्याशी काय मला आवडली मी आणली.
मग आता बाई धंदेवाले घरी आणले ना बाई माणसाना सारे लोक थुकतील.
तुला त्याशी घेणं काय आहे?
हा, अहो धंदेवाले कुठं घरी आणते का?
हं?
तुम्ही तिकडेच जात होते का? तुमचं काळा करत होते.
काय तू आहे ना
3 दिवसापासून घरी नाही तर मी नाही जाणार, मी जाणार नाही, मी जाणार नाही.
पिशवी भरा निघ बरं, डोकं नाकलं होईल.
मी तिला काढीन.
ते पिशवी कुठे?
काय तू निघ घराच्या बाहेर माय, चल निघ.
कस काय निघा?
तिला पहिले घराच्या बाहेर काढा.
नाही नाही.
मा घर आहे, माय पोर आहे, मा नवरा आहे.
मला आवडती, मै पसंत आहे, मी लग्न करेल आणि तुझ्या सोबत मी करेल. तुला राहायचं तिथं गपचित राह.
मी नाही पाहू शकत हे असं.
तू एक काम कर, ते काढा घरी राहायचं.
पलीकडच्या घरात.
तुला काय वाटत का नाही? मा नवरा आहे तो, सोड त्याला, सोड सोड मा नवऱ्याला, सोड.
हा? तिचा पण आहे ना.
ते मला सोडणार ना, मी सोडेल, मला सोडेल.
मी पोलीस स्टेशनला जाईन, मी तुमच्यावर कारवाई करीन, तुम्हाला मध्ये टाकीन मी.
तू जा निघ निघ, तू निघ लगेच जा निघ.
हा बाई, मी नाही जाणार, मी इथंच बसन, मी कुठंच नाही जाणार. हा? मी नाही जाणार, मी इथंच राहीन. देवा, अयो दार लावून घेतलं बाई कुशाल. काय लाज आहे का ला बायकोला बाहेर बसला? काय लाजा गेल्या ग. धंदेवाली घरी आणली माझ्या नवऱ्याना. हा, तिकडे जात होता, काळं पांढरा करत होता, तोवर काही नाही वाटलं बाई. त्यांना घरी आणली. मी अशी तशी जाणार नाही, मी माझ्या बापालाच घेऊन येते. हा, बापाला आणते पोलीस स्टेशन गाडी आणते, तेव्हा हिला घराच्या बाहेर काढे.
अरे तू जाय ना, तुला सांगितलं ना जाय म्हणून. जा, चल निघ. निघ.
गेली का?
घाबरले?
गेली का?
हा या बाईक, तू काही टेन्शन घेऊ नको बर का.
हम्म. हम्म.
ती काही करीत नाही.
बर.
ती अशीच आहे, रडण पडण जाईन घरी. 8-4 दिवस राग शांत झालं की. पण ऐक, ते आलं रे ना, भांडणं करू नको. एक रूम तिला देतो, एक रूम आपल्याला.
हा. हा, पण तू माझ्याबद्दल हा.
हं? अरे मी आहे ना.
हम्म?
आता एवढे पहिले बायको करेल असून काढून दिली बरं.
हा.
तू काय टेन्शन घेते?
चालेल.
हं?
तू नको लोड घेऊ, मी आहे पाहायला.
पण ती पण कंप्लेंट दिली म्हणे.
अरे काय याची कंप्लीट येते, अशी धमकी देते ती.
धमकी दिला ना.
तिचं असं ऐकून ऐकूनच मी 18 वर्ष पण टांग काढू राहिलो.
हो.
मग आणि ते उगा आपलं आता 2-4 वर्ष होऊन प्रेम जमलं.
दादा बरं झालं गेली तर. हा.
मग इकडं तिकडं आणल्यापेक्षा आणि पाहिल्यापेक्षा मला चला तुलाच घेऊन जाऊ.
हम्म.
हं?
हम्म.
चल चल चल, झोपून आपण. नाही, चांगली झोप लागली होती.
हा ना आणि मग.